भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव मानवी जीवनाचा सार आहे मानवधर्म, तत्व, शब्द, नियमातच दडले आहे सुखी समाधानी जीवनाचे मर्म. माझे नाव सौ. रोशनी राहुलजी निखारे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत मला आलेला दैवी शक्तीच्या गुणांचा प्रथम अनुभव सादर करीत आहे. सर्वजण या मार्गात स्वतःवर असलेल्या अनेक दुःखांनी त्रस्त होऊन सर्व देवी देवतांचे बुवा बाजीचे प्रकार केल्यानंतर कुठेच समाधानी न मिळाल्याने या मार्गात येतात. पण मी स्वतःला भाग्यवान समजते की मला लग्नानंतर माझ्या सासरचे कुटुंब मार्गात असल्यामुळे या मार्गात येण्याचे सौभाग्य मिळाले. माझ्या लग्नाला सात महिने झालेले आहे. लग्नाआधी मी अनेक देवांची पूजा करायची. माझ्या माहेरी अनेक देवांची पूजा होत असे. त्यामुळे मला या मार्गाविषयी जास्त काही माहिती नव्हती. माझे लग्न झाले व मी मार्गाशी जुळली. मला मार्गाविषयी जास्त काही माहिती नव्हती. त्यामुळे मला या मार्गाची रूपरेषा समजायला फार वेळ लागला. तरी पण मी या मार्गाविषयी माहिती घेतच होती व स्वतःला सेविका बनविण्याचा सर्व प्रयत्न करीत होती. मला देव धर्माची आध्यात्मिक आवड आधीपासूनच होती. तीच आवड मी या मार्गात पण जोपासण्याचा प्रयत्न करायची. मार्गाची नियमावली वाचन करणे, मार्गाच्या प्रत्येक गोष्टीची माहिती घेणे, कधी नियमाविषयी सविस्तर माहिती हवी असली की माझ्या पतिदेवांना विचारणा करणे. कधीकधी मला काही गोष्टी पटायच्या नाही तर मी माझ्या पतींशी भांडायची, पण सर्व माहिती मनाला पटेपर्यंत त्यांना विचारायची. शेवटी ते मला म्हणायचे की जोपर्यंत तू चर्चा बैठकीला जात नाही तोपर्यंत तुला या मार्गाचा मुख्य सार कळणार नाही. मी मार्गाला समजून शिकवण आत्मसात करून स्वतःला सेविका बनविण्याचा प्रयत्न करायची, परंतु माझी स्थिती जणू देव देवळात आणि चित्त थिएटरात अशी होती. म्हणूनच भगवंत सुद्धा आपली परीक्षा घेतो. माझ्यासोबत पण असेच झाले. मार्गातील दैवी शक्तीच्या गुणांचा अनुभव असा मिळाला की लग्नाआधी मी शंकरजीची खूप मोठी भक्त होती. माझी श्रद्धा होती की शंकरजी माझं सर्व ठीक करतात. यामुळे मला लग्नानंतर या मार्गात येण्यासाठी म्हणजे मनापासून मार्गाचा स्वीकार करण्यासाठी थोडा त्रास गेला. कारण लग्नानंतर सर्व देव विसरणे मला फार कठीण झाले होते. माझ्या मुखातून कळत नकळत अनेक देवांची नावे यायची. मला सवय आहे की झोपताना व सकाळी उठल्यानंतर देवाचे नाव घ्यायची.
तर लग्नानंतर सुद्धा अनेक देवांचे नाव नकळत माझ्या मुखातून निघायचे. अनेक देवांचे नाव न घेण्याचा प्रयत्न करीत असून सुद्धा नाव न घेण्याचे जमायचे नाही व त्यांचे नाव आपोआप माझ्या मुखातून निघायचे. त्याचा परिणाम मला लगेच दिसून आला. आमचे लग्न झाले आणि लगेचच दुसऱ्याच महिन्यात माझ्या पतीची नोकरी सुटली. आमच्या दोघात भांडणे होऊ लागली. आमच्यात एवढे जास्त भांडण व्हायचे की मी त्यांना सरळ बोलायची की काय दिलंय तुमच्या या परमात्मा एक या मार्गाने? लग्नानंतर मी या मार्गात येऊन खूप दुःखी आहे, मला काहीच सुख मिळत नाही आहे. यापेक्षा माझे अनेक देव बरे. मला नाही मानायचा हा तुमचा मार्ग. मला नाही राहायचे आहे तुमच्यासोबत. मला या सर्व गोष्टीतून बाहेर निघण्याचा काहीच मार्ग सुचत नव्हता. म्हणून या सर्व गोष्टींचे निदान करण्यासाठी आम्ही नागपूरला मार्गदर्शक श्री मारोतरावजी राऊत गुरुजींकडे गेलो व त्यांना सर्व हकीकत सांगितली. तेव्हा त्यांनी मार्गदर्शन केले की भगवंताला समोर ठेवून योग मागा आणि मार्गातील नियमांचे पालन करा. मग असेच पाच महिने लोटले. एके दिवशी आमचे एवढे भांडण झाले की मला काहीच सुचत नव्हतं की मी काय करू? तेव्हा रडत रडत मी विनंती प्रार्थनेच्या पाटाजवळ बसली व तेथेच बाबांना बोलली की बाबा, जर तुम्ही मला या मार्गात येण्याचा मार्ग दाखवला तर तुम्हीच मला सतबुद्धी द्या. या सर्व दुःखातून मला बाहेर काढा, तरच मी तुम्हाला मानीन. तर तेव्हा मला कळले की मार्गात असून इतर देवी देवतांचे नाव घेणे, मार्गाप्रती ध्येय मजबूत न ठेवणे, मार्गातील नियमांचे पालन न करणे तसेच कुटुंबात एकता न टिकविता घरात अशांतता माझ्यामुळे निर्माण झालेली होती. जोपर्यंत कुटुंबात एकता निर्माण होत नाही तोपर्यंत त्या कुटुंबाला योग मिळत नाही. हे बाबांचे मार्गदर्शन आहे आणि ही चूक माझ्या लक्षात आली. ही चूक लक्षात आणण्यास भगवंतानीच मला सद्बुद्धी दिली व तेव्हापासून माझ्या मुखातून बाबा हनुमानजींचेच नाव यायला लागले व मी जेव्हा पण विचार करायची तेव्हा बाबा हनुमानजींचाच विचार मनात यायचा. मग मला थोडा थोडा मार्गावर विश्वास बसू लागला व मी बाबांनाच बोलली की आता तुम्हीच मला योग्य तो मार्ग दाखवा. दिवस लोटत गेले, माझ्या पतींना आतापर्यंत नोकरी नव्हती मिळाली. सर्व दुःखातून मुक्त होण्याचा बाबांनीच बघा कसा मार्ग दाखवला. त्यावेळी आम्ही मुंबईला राहायचो. तिथल्या चर्चा बैठकीला जाण्याची बुद्धी आम्हाला सुचली. मग आम्ही तिथल्या चर्चा बैठकीला गेलो. त्यावेळी तेथे मार्गदर्शक श्री गुमगावकर काकाजी होते. काकाजींना आम्ही आमची सर्व हकीकत सांगितली. ते आम्हाला बोलले की तुमच्याकडून खूप चुका झालेल्या आहेत, याकरिता तुम्ही अकरा दिवसांचे साधे कार्य करा. मग आम्ही दुसऱ्याच दिवशी कार्य सुरू केले. आम्हाला योग लाभला. माझ्या पतिदेवांना कार्याच्या दुसऱ्याच दिवशी नोकरीची संधी चालून आली. म्हणजे ज्या व्यक्तीला पाच महिन्यापासून इतरत्र फिरून सुद्धा नोकरी मिळत नव्हती, ती या कार्याच्या दुसऱ्याच दिवशी मिळाली. ती अपेक्षेपेक्षा खूप छान होती. सोबत नोकरीचा पदभार पण लगेच मिळाला. आमचे कार्य खूप छान पद्धतीने पार पडले व तेव्हा मला माझ्या पतिदेवांनी बोललेले शब्द लक्षात आले की जोपर्यंत मी चर्चा बैठकीला जात नाही तोपर्यंत मला मार्गाविषयी सर्व कळणार नाही व तेव्हापर्यंत माझा पूर्ण विश्वास या मार्गावर बसणार नाही. त्या दिवसापासून मी बाबांना मनापासून फार मानायला लागली व मार्गातील जागृत दैवी शक्तीवर माझा विश्वास बसला. पुन्हा माझा दुसरा छोटासा अनुभव सांगू इच्छिते. माझा दुसरा अनुभव असा की आम्हाला मुंबईवरून पुणेला स्थानांतर व्हायचं होतं. तेव्हा आम्ही मुंबईला किरायाने राहत असलेल्या आमच्या घर मालकाने आमची जमा रक्कम द्यायला आनाकानी केली. तेव्हा मी बाबांना विनंती केली व एवढेच बोलली की बाबा, हा आमचा श्रमाचा पैसा आहे, हा असा व्यर्थ जाऊ देऊ नका. आम्हाला आमचा पैसा परत मिळवून द्या. तेव्हाच आम्हाला योग असा मिळाला की स्वतः त्या घर मालकाचा फोन आला. ते आम्हाला म्हणाले की मी तुमचे सर्व पैसे देतोय. हे ऐकून मनाला खूप समाधान मिळाले. आम्ही बाबांचे आभार व्यक्त केले. अशा प्रकारे बाबांनी माझी ती विनंती ऐकली. लगेच दुसऱ्याच दिवशी आम्ही आमचे सामान मुंबईवरून पुणेला स्थानांतरण केले. अशा प्रकारे मी बाबांना मनातून आवाज दिला व बाबा माझ्या हाकेला धावून आले आणि माझी मदत केली. आता मी स्वतःला भाग्यवान समजते की लग्नानंतर माझ्यावर एवढे दुःख आले. यातूनच मला परमात्मा एक मार्ग समजण्यास मदत झाली. बाबांच्या जागृत दैव शक्तीला ओळखण्यास मदत झाली. हे खरे आहे की जोपर्यंत आपल्यावर दुःख येत नाही तोपर्यंत आपण या मार्गातील दैवी शक्तीचे गुण ओळखण्याचा प्रयत्न करत नाही व त्याला मानत सुद्धा नाही. माझ्यावर असलेल्या दुःखामुळे मला दैवी शक्तीचे गुण ओळखायला खूप मदत झाली. अशा प्रकारे बाबा आपल्यासोबत नेहमीच असतात, फक्त गरज असते ती त्यांना हृदयातून आवाज देण्याची व तत्व, शब्द, नियमांचे पालन करण्याची. मी स्वतःला भाग्यवान समजते की मला या मार्गातील सेविका होण्याची संधी मिळाली. आता मी व माझे पती या मार्गात खूप सुखी, समाधानी आणि आनंदी आहोत.
लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव सौ. रोशनी राहुलजी निखारे. पत्ता नवी मंगळवारी, नागपूर. हल्ली मुक्काम पुणे शहर. मार्गदर्शक श्री जानकीरामजी कुंभारे, पुणे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.